आज आपण भारतीय राज्यघटना निर्मितीमागची ऐतिहासिक पार्श्वभूमी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सन 1608 मध्ये ब्रिटिश लोक ईस्ट इंडिया कंपनीच्या स्वरूपात भारतात व्यापार करायला आले. महाराणी एलिझाबेथ लीन पहिली हिने संमत केलेल्या सन 1600च्या सनदेअंतर्गत भारतात व्यापार करण्याचा अधिकार कंपनीला मिळाला होता. सन 1765 मध्ये कंपनीने बंगाल, बिहार आणि ओरिसाचे दिवाणी हक्क, महसूल आणि नागरी न्यायाचे अधिकार मिळवले. हे कसे मिळाले? तर बक्सारच्या लढाईत 1764 मध्ये विजय मिळवल्यानंतर मुघल सम्राट शाह आलम याने कंपनीला दिवाणी हक्क दिले होते. तोपर्यंत कंपनीचा व्यवहार पूर्णपणे व्यापाराशी निगडीत होता. या घटनेपासून कंपनीने प्रादेशिक सत्ता गाजवण्यास सुरुवात केली. सन 1858 मधील सैनिकांच्या उठावाच्या पार्श्वभूमीवर ब्रिटिश राजगृहाने भारताच्या राज्यकारभाराची थेट जबाबदारी स्वीकारली. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत हा सत्ता कारभार कायम होता. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राज्यघटनेची गरज भासू लागली. सन 1946 मध्ये या उद्देशाकरिता संविधान सभा स्थापन करण्यात आली आणि 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अस्तित्वात आली. भारतीय राज्यघटनेतील विविध वैशिष्ट्य आणि राजनीतीची मुळे ब्रिटिश राजवटीत शोधली जाऊ शकतात. ब्रिटिश राजवटीत घडलेल्या काही घडामोडींनी ब्रिटिश भारतातील शासन आणि प्रशासनाच्या संघटन आणि कामकाजाकरिता कायदेशीर चौकट आकारास आणली. या घडामोडींचा आपल्या राज्यघटनेवर आणि राज्यकारभारावर मोठा प्रभाव आहे. तर दोन प्रमुख शीर्षकांखाली आपण या घटना कालक्रमानुसार पाहणार आहोत. पहिलं आहे कंपनी सरकारची राजवट 1773 ते 1858 आणि दुसरं आहे ब्रिटिश राजगृहाची राजवट 1858 ते 1947. आज आपण प्रामुख्याने कंपनी सरकारची राजवट 1773 ते 1858 हा भाग पाहूयात. सन 1773च्या नियामक तरतुदींचा कायदा. हा कायदा घटनात्मकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा होता, कारण एक, ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील राजवटीचे नियंत्रण आणि नियमन करण्याकरिता ब्रिटिश सरकारने उचललेले हे पहिले पाऊल होते. दुसरे कारण, या कायद्याद्वारे कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कारभाराला प्रथमच मान्यता मिळाली आणि तिसरे कारण, या कायद्याने भारतातील केंद्रीय प्रशासनाचा पाया रचला. या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरचे पद बदलून बंगालचा गव्हर्नर जनरल असे करण्यात आले आणि त्याला मदत करण्याकरिता 4 सदस्यांची कार्यकारी परिषद तयार करण्याची तरतूद केली. पहिला गव्हर्नर जनरल म्हणून लॉर्ड वॉरन हेस्टिंग्सची नियुक्ती करण्यात आली. बॉम्बे आणि मद्रास प्रांताच्या गव्हर्नरांना बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या अधीनस्थ करण्यात आले. तत्पूर्वी तिन्ही प्रेसिडेन्सी एकमेकांपासून स्वतंत्र होत्या.
या कायद्यात कलकत्ता येथे एक सरन्यायाधीश आणि इतर 3 न्यायाधीशांचा समावेश असलेल्या सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेची 1774मध्ये तरतूद होती. कंपनीच्या कर्मचाऱ्यांना कोणत्याही खाजगी व्यापारात सहभागी होण्यास किंवा स्थानिक लोकांकडून भेटवस्तू किंवा लाच घेण्यास मनाई करण्यात आली होती आणि ब्रिटिश सरकारचे कंपनीवरील नियंत्रण मजबूत करण्यात आले. कोर्ट ऑफ डायरेक्टर्स अर्थात कंपनीच्या संचालक मंडळाने भारतातील महसूल, नागरी आणि लष्करी घडामोडींचा अहवाल थेट ब्रिटिश सरकारला सादर करणे सक्तीचे करण्यात आले होते. सन 1781चा सुधारणा कायदा. सन 1773च्या नियामक कायद्यातील दोष सुधारण्याच्या प्रयत्नात ब्रिटिश संसदेने सन 1781च्या सुधारित कायदा मंजूर केला, ज्याला सेटलमेंटचा कायदा देखील म्हटले जाते. या कायद्यान्वये गव्हर्नर जनरल आणि कार्यकारी परिषद यांना त्यांच्या अधिकृत क्षमतेद्वारे केलेल्या कारभारात सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून सूट देण्यात आली. त्याचप्रमाणे कंपनीच्या कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या अधिकृत कारभारात सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून सूट देण्यात आली. महसुली प्रकरणे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून महसूल गोळा करताना उद्भवणाऱ्या बाबी वगळण्यात आल्या. कलकत्त्याचे सर्व रहिवासी सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राखाली आणण्यात आले. तसेच प्रतिवादींच्या वैयक्तिक कायद्यानुसार खटले चालवणे न्यायालयाला बंधनकारक करण्यात आले. यानुसार हिंदूंवर हिंदू कायद्यानुसार आणि मुस्लिमांवर मुस्लिम कायद्यानुसार खटले चालवले जात असत. प्रांतीय न्यायालयांकडील अपील सर्वोच्च न्यायालयाकडे नव्हे तर गव्हर्नर जनरल इन काउन्सिलकडे करण्यात आले. प्रांतीय न्यायालये आणि परिषदांकरिता नियमावली तयार करण्याचा अधिकार गव्हर्नर जनरल इन काउन्सिलला देण्यात आला. सन 1784चा पीटचा भारत कायदा. हा महत्त्वाचा कायदा सन 1784चा पीटचा भारत कायदा होता. तत्कालीन पंतप्रधान विलियम पीट यांनी हा कायदा ब्रिटिश संसदेत सादर केला होता. या कायद्यानुसार कंपनीच्या व्यावसायिक आणि राजकीय कार्यांमधील तफावत स्पष्ट करण्यात आली. संचालक मंडळाला कंपनीचे व्यवसायाशी संबंधित व्यवहार सांभाळण्याची परवानगी देण्यात आली, तर राजकीय कामकाजाकरिता नियंत्रण मंडळ नावाचे नवे मंडळ तयार करण्यात आले. याबरोबरच दुहेरी शासन व्यवस्थेला सुरुवात झाली. भारतातील नागरी व लष्करी शासनाच्या सर्व कामकाजावर तसेच ब्रिटिशांच्या ताब्यातील मालमत्तेच्या महसुलावर देखरेख ठेवण्याचा आणि निर्देशन करण्याचा अधिकार नियंत्रण मंडळाला अर्थात बोर्ड ऑफ कंट्रोलला देण्यात आला. हा कायदा दोन कारणांकरिता महत्त्वपूर्ण ठरला. एक म्हणजे कंपनीच्या अधिपत्याखाली असणाऱ्या भारतातील प्रदेशांना प्रथमच भारतातील ब्रिटिश मालमत्ता असे संबोधण्यात आले आणि दुसरे म्हणजे ब्रिटिश सरकारला कंपनीच्या भारतातील कारभारावर आणि प्रशासनावर सर्वोच्च नियंत्रण देण्यात आले.
सन 1786चा कायदा. सन 1786मध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिसची बंगालच्या गव्हर्नर जनरलपदी नियुक्ती करण्यात आली. हे पद स्वीकारण्याकरिता त्याने दोन मागण्या मांडल्या. एक, विशेष प्रकरणांमध्ये त्याच्या परिषदेचा निर्णय रद्द करण्याचा अधिकार त्याला देण्यात यावा. तसेच दुसरे, सरसेनापती पद देखील त्याच्याकडेच देण्यात यावे. कॉर्नवॉलिसच्या मागण्यानुसार सन 1786च्या कायद्यात वरील दोन्ही तरतुदींचा समावेश करण्यात आला. सन 1793चा सनद कायदा. या कायद्यानुसार लॉर्ड कॉर्नवॉलिसला त्याच्या परिषदेबाबत प्रदान करण्यात आलेले अधिलिखित अधिकार सर्व भावी गव्हर्नर जनरल आणि इतर प्रांतांचे गव्हर्नर यांनाही देण्यात आले. बंगालच्या गव्हर्नर जनरलला बॉम्बे आणि मद्रास या अधीनस्थ प्रांताच्या सरकारांवर नियंत्रण ठेवण्यासोबतच आणखी अधिकार देण्यात आले. कंपनीची भारतातील व्यापारी मक्तेदारी आणि 20 वर्षांकरिता वाढविण्यात आली. सरसेनापती गव्हर्नर जनरलच्या परिषदेचा सदस्य नसावा. तसेच नियंत्रण मंडळाचे सदस्य आणि कर्मचाऱ्यांना यापुढे भारतीय महसुलातून पैसे दिले जातील. सन 1813चा सनद कायदा. या कायद्याने कंपनीची भारतातील व्यापारी मक्तेदारी संपुष्टात आली. सर्व ब्रिटिश व्यापाऱ्यांकरिता भारताशी व्यापार खुला करण्यात आला. मात्र चहाच्या व्यापारावर आणि चीन बरोबरच्या व्यापारावर कंपनीची मक्तेदारी कायम ठेवण्यात आली. कंपनीच्या आधिपत्याखालील भारतातील प्रदेशांवर ब्रिटिश राजवटीचे सार्वभौमत्व असल्याचे निश्चित करण्यात आले. ख्रिश्चन मिशनऱ्यांना लोकांचे प्रबोधन करण्याच्या हेतूने भारतात येण्याची परवानगी देण्यात आली. भारतातील ब्रिटिश प्रदेशातील जनतेमध्ये पाश्चिमात्य शिक्षणाच्या प्रसाराची व्यवस्था करण्यात आली. भारतातील स्थानिक सरकारांना व्यक्तींवर कर लादण्याकरिता अधिकृत करण्यात आले. कर न भरणाऱ्या व्यक्तींना शिक्षा करण्याचे अधिकार देखील स्थानिक सरकारांना देण्यात आले. सन 1833चा सनद कायदा. ब्रिटिश भारतातील केंद्रीकरणाच्या दिशेने हा अंतिम टप्पा होता. या कायद्यान्वये बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल झाला आणि सर्व नागरी आणि लष्करी अधिकार त्याच्याकडे सोपवण्यात आले. याबरोबरच ब्रिटिशांच्या ताब्यात असलेल्या भारतातील संपूर्ण प्रादेशिक क्षेत्रावर प्रथमच भारत सरकारचा अधिकार असणारा कायदा सोपवण्यात आला. लॉर्ड विल्यम बेंटिक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. बॉम्बे आणि मद्रास प्रांतांच्या गव्हर्नरांना त्यांच्या वैधानिक अधिकारांपासून वंचित ठेवण्यात आले. भारताच्या गव्हर्नर जनरलला संपूर्ण ब्रिटिश भारताकरिता विशेष कायदेविषयक अधिकार देण्यात आले. यापूर्वीच्या अधिनियमांतर्गत अस्तित्वात आलेल्या कायद्यांना नियमन असे संबोधले जात असे, तर या अधिनियमांतर्गत अस्तित्वात आलेल्या कायद्यांना अधिनियम म्हटले जाऊ लागले.
या कायद्याने ब्रिटिश इंडिया कंपनीचे व्यावसायिक संस्था म्हणून कामकाज थांबवले. कंपनीचे रूपांतर पूर्णपणे एका प्रशासकीय संस्थेमध्ये झाले. कंपनीच्या ताब्यात असणारे भारतातील भूप्रदेश ब्रिटनचा राजा, त्याचे वारसदार आणि उत्तराधिकारी यांच्या अधिपत्याखाली असल्याचे निश्चित करण्यात आले. सन 1833च्या सनद कायद्याद्वारे नागरी सेवकांच्या निवडीकरिता खुल्या स्पर्धेची व्यवस्था सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. भारतीयांना कंपनी अंतर्गत कोणतेही पद, कार्यालय आणि नोकरी धारण करण्यापासून रोखले जाऊ नये असेही नमूद करण्यात आले. मात्र संचालक मंडळाच्या विरोधानंतर ही तरतूद काढून घेण्यात आली. सन 1853चा सनद कायदा. सन 1793 ते सन 1853 या दरम्यान ब्रिटिश संसदेने मंजूर केलेल्या सनद कायद्यांच्या मालिकेतील हा शेवटचा कायदा होता. घटनात्मकदृष्ट्या हा कायदा महत्त्वाचा मानला जातो. या कायद्यान्वये गव्हर्नर जनरलच्या परिषदेची कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ विषयक कार्य प्रथमच वेगळी करण्यात आली. त्याचबरोबर विधान परिषदेत 6 नवीन सदस्य जोडण्याची तरतूदही करण्यात आली. या सदस्यांना वैधानिक सल्लागार म्हटले जाईल. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास एक स्वतंत्र गव्हर्नर जनरल विधान परिषद स्थापन करण्यात आली, जी भारतीय विधान परिषद म्हणून ओळखली जाऊ लागली. ब्रिटिश संसदीय कार्यपद्धतीप्रमाणे विधान परिषदेची ही व्याख्या एक प्रतिसंसद म्हणून काम करणार होती. अशा प्रकारे पहिल्यांदाच कायदे निर्मिती हे सरकारचे एक विशेष कार्य मानले गेले. याकरिता विशेष यंत्रणा आणि विशेष प्रक्रियेची आवश्यकता होती. नागरी सेवकांची निवड आणि भरतीकरिता खुल्या स्पर्धा व्यवस्थेची सुरुवात करण्यात आली. करारबद्ध नागरी सेवा देखील भारतीयांकरिता खुली करण्यात आली. सन 1854 मध्ये मॅकॉले समिती अर्थात भारतीय नागरी सेवेवरील समिती नेमण्यात आली. ब्रिटिशांच्या कारभाराचा विस्तार करण्यात आला. तसेच ब्रिटिश राजगृहाच्या विश्वासात राहून भारतीय प्रदेशावर ताबा ठेवण्याची परवानगी कंपनीला देण्यात आली. मात्र मागील सनदी कायद्यांप्रमाणे याबाबत कोणताही विशिष्ट कालावधी नमूद केलेला नव्हता. कंपनीचा कारभार संसदेच्या मर्जीनुसार कधीही बरखास्त केला जाऊ शकतो याचे हे स्पष्ट संकेत होते. भारतीय अर्थात केंद्रीय विधान परिषदेत प्रथमच स्थानिक प्रतिनिधित्व प्रविष्ट करण्यात आले. गव्हर्नर जनरल परिषदेच्या 6 नवीन विधायक सभासदांपैकी 4 सदस्य मद्रास, बॉम्बे, बंगाल आणि आग्रा येथील स्थानिक अर्थात प्रांतीय सरकारांमार्फत नियुक्त करण्यात आले. उद्याच्या भागामध्ये आपण राज्यघटनेच्या निर्मितीतील ऐतिहासिक पार्श्वभूमीचा दुसरा टप्पा अर्थात ब्रिटिश राजगृहाची राजवट सन 1858 ते 1947 हा भाग पाहूयात. धन्यवाद.